आज आगा खान पॅलेस पॅलेसला आपली पहिली व्हिजिटिंग आहे. बायपास बायपासपासून काय अंतरावर ते agakhan पॅलेस आहे. तर आता आम्ही पहिल्यांदा अजून आतापर्यंत तरी कधी गेलो नाही त्या पॅलेसला, पण आज पहिल्यांदा चाललो व्हिजिटिंगसाठी. आणि पहिलं आपल्या पहिल्या शूटचं पहिलं व्हिजिटिंग आहे असं म्युझियमचं. तर चला जाऊया आपण आता. आता agakhan पॅलेस जायला जाण्यासाठी आम्ही तिथं ऑटो बुक करत होतो. आता ऑटो बुक करायचं काम अ, चिन्मय शेटनी घेतलं होतं. चिन्मय शेटनी काहीच वेळातच ऑटो बुक केली आणि बुक केल्यानंतर काही क्षणातच आमच्यासमोर येऊन पण उभं राहिली. मग काय तिथं पहिल्यांदा सुरुवात ओ टी पी वगैरे देऊन महिला मंडळाला पुढं पाठवून दिलं आणि मागं राहिलो होतो आम्ही चौघजण, ऋषी शेठ, मी, गौरव भैया आणि अ, चिन्मय शेठ. आता ऋषी भैया आणि अ, चिन्मय शेठ येणार होते मागून गाडीवर. मग गौरव शेठ आणि मी निघालो ॲटोनी. काही क्षणातच आम्ही agakhan पॅलेसच्या गेटवर सुद्धा पोहोचलो होतो. आता इथून बघू शकता, हे agakhan पॅलेसचं मेन गेट आहे बरं का. आम्ही पोहोचायच्या आतच आमच्या आधी सगळे येऊन ते पोहोचलेच होते, चिन्मय शेठ आणि ऋषी भैया. हे आमचे ऋषी भैया आणि आमचे चिन्मय शेठ. आता इथे एंट्री पास करायच्या दोन पद्धती, एक म्हणजे ऑनलाईन, एक म्हणजे ऑफलाईन. आता इथं आमचा इंडियन असल्याचा एकच फायदा झाला आम्हाला, कारण की इथं इथं भारतीय लोकांना फक्त वीस रुपये तिकीट होतं आणि बाकी अदर कंट्रीजवाल्यांना तीनशे, चारशे, पाचशे. मग काय आम्ही ऑनलाईन तिकीट काढायचं ठरवलं. आता चिन्मय भाऊ आणि ऋषी भाऊ हे दोघं जण आमचे ऑनलाईन तिकीट काढल्यानंतर निघालो आम्ही आतमध्ये. हे होतं आगा agakhan पॅलेसचं पहिलं मेन गेट आणि मेन रोड. आता ह्यो रोड जातो सगळा सरळ agakhan पॅलेसच्या मेन दरवाजापाशी. मग काय आम्ही निघालो मस्ती करत. आता आमचा मस्तीपणा काय कुठं संपत नव्हता. सगळीकडे जायचं, तिकडं जाईन, तिकडं आपलं रा राज्य असलं का आमचं चाललं होतं सगळं. थोडक्यात गावठीपणा काय कुठं गेल्याशिवाय आपला जात नाही, तसाच एक प्रकार चालला होता आमचा इथं. धिंगा मस्ती, लोक काय म्हणतील, काय विचार करतील, एकदम म्हणजे तसल्या गोष्टीत आमचं लक्षच नव्हतं अजिबात. आमचं म्हणजे आमच्याच गोष्टीत लग्न म्हणजे आमची जागा असल्यागत, कुठं कार्यालय फिरायला असल्या आल्यागत आम्ही बघायचं आमचं चाललं होतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इथं आलो आम्ही होतो फोटोशूट करण्यासाठी. तिथं पोहोचलो आणि सगळे दरवाजेच बंद. आम्हाला वाटलं काय बंद झालं काय, पण आम्हाला काय माहिती एंट्री एंट्री जरा दुसरीकडूनच होती. मग निघालो दुसऱ्या बाजूने सगळेजण. हा म्युझियमचा पहिला दरवाजा आणि पहिली रूम. आता इथं गांधीजींबद्दल म्हणजे गांधींसोबत गांधीजींनी काय काय केलं, गांधीसोबत काय काय झालं, सगळं प्रॉपर पद्धतीने प्रत्येक एका पॅम्पलेटवर कसं असतं म्हणजे प्रत्येक प्रकारे प्रॉपर पद्धतीने तिथं लिहिण्यात आलेलं आहे. आणि अप्रतिम अशी गांधीजींची, महात्मा गांधीजींची यांचं इथं मूर्ती पण त्यांनी ठेवण्यात आलेली आहे. भाषण करताना गांधीजी काय म्हणायचे वगैरे त्यांचं पूर्णपणे तिथे सांगण्यात आलेलं आहे. आता पूर्ण एका म्हणजे रूमचा सगळा आम्ही लुक एकदा सगळं प्र प्रॉपर पद्धतीने आम्ही कॅमेऱ्यात कैद केला, कारण की आम्हाला तिथं वाचण्यासाठी थांबून एवढा टाईम नव्हता. त्यामुळं आम्ही सगळ्याचा फोटो वगैरे काढून दुसऱ्या रूमकडे निघालो. आता दुसऱ्या रूमकडे पण मग महात्मा गांधी कशी गरिबाची, मारकाल्या मुलांची वगैरे मदत वगैरे करत होते वगैरे ते सगळं सांगितलं होतं. आता इथे या पर्यटकाचं आणि त्या प्रतिमाचं काय संवादन चालू होतं त्यांनाच माहिती. मग आम्ही पूर्ण रूम एकदा कॅमेऱ्यात घेऊन निघालो दुसऱ्या रूमकडे.
आता हे म्युझियम रूम नंबर तीन. आता इथं प कसं स्वातंत्र्य वगैरे मिळालं, कसे म्हणजे ते प्रत्येकांना सोबत घेऊन म्हणजे अ, स्वा स्वातंत्र्यासाठी वगैरे लढत होते, ते सगळी माहिती इथं सांगितली होती त्यांनी. आणि त्यांच्या ज्या म्युझियममधला एक पर्यटक पूर्ण पद्धतीने सांगत होता, म्हणजे पर्यटकांना म्हणजे कसं वगैरे झालं होतं, पण सगळं इंग्रजीत सांगत असल्यामुळं आमच्या डोक्यावरूनच जातो सगळ्या गोष्टी. त्यामुळे इथं काय आम्ही जास्त वेळ थांबलो नाही, इथून पडलो लगेच बाहेर. आता रूम नंबर चारकडे जात असताना डॉक्टर उषा मेहता यांचा सांस्कृतिक रेडिओ एफ एम इथं आम्हाला बघायला मिळाला. मी म्हणलं ना, कुठे गेलं तरी आपल्या इकडे चालू सोडायचं नाही, असं यांचा प्रकार चालला होता तिथं. आता त्या डायरीमध्ये काय लिहिलं हे बघायचा प्रयत्न चालू होता, पण कुणाला काय कळलं नाही, कारण की ते संस्कृतमध्ये लिहिलेलं होतं शा बहुतेक, त्यामुळं जास्त काय बघितलं नाही आम्ही तिथं. रूम नंबर चारमध्ये असलेली अशी महात्मा गांधी यांची अ, मस्त प्रतिमा इथं त्यांनी ठेवली होती. आता ह्याचा वेगळाच प्रकार चालला होता तिथं. काय नाही आता येईन का? आता रूम नंबर पाचमध्ये महात्मा गांधी यांच्या पत्नी कस्तुरबा गांधी यांचे रूममध्ये ठेवलं होतं यांना. तर यांचं म्हणणं असं होतं की मैं अत्यंत कृतज्ञ हूँ कि आप वैसे पतियों में नहीं है जो दूसरों के परिश्रम के बल पर उनका शोषण कर धनवान बनने में अपना समय लगा देते. आता पूर्ण म्युझियम आमचा फिरूनच झाला होता. मग आम्ही खालच्या दिशेने निघताना समाधीकडे रोड जात होतो तिथं. मग ठरलं की आमचं की फोटोशूट करायचं आता इथं. तिथं की चांगल्या चांगल्या खिडक्या दिसायला लागल्यानंतर मुलांचं पाय पुढं चलानाच. आता मुली थांबल्या तिथं फोटोशूट करण्यासाठी. मग म्हणलं की आपण पण एकदा बाहेर पूर्ण एकदा म्युझियमचा लुक घ्यावा आपल्या कॅमेऱ्यामध्ये.
She now it's.
आता म्युझियमचा पूर्ण सेटअप घेऊन झाल्यानंतर चिन्मय सेट म्हणत होते आमचे की उन्हाने मी काळा पडतोय, कुणाची नजर नको लागायला. त्याला म्हणलं थांब, आपण तुझी नजरच काढू. आता नजर काढायसाठी आपल्याकडे एक लय भयंकर हत्यार होतं, म्हणजे आपल्याकडे एक असा प्रकारचा टेडी होता. आपल्याकडे लय मोठा हत्यार आहे,
मला काही ठीक वाटेना, मला काही ठीक वाटेना भाई.
मला वाटलं नॉर्मली मस्त.
नॉर्मल नाही, खरीच आहे.
I don't trust anyone भाई.
बघा भस्म होशील,
दाखव तर, दाखव तर.
भस्म होशील.
नाही तर टेडी बेअर काढशील, दाखव पहिले.
भाई मला
टेडी नाही, जा जादू जादू टोण्याची बाहुली आहे.
हा एवढी एक्साइटमेंट काढली, बघू दे भाई कोणती बाहुली.
काढतो फक्त, लगेच काढतो. ओम बट स्वाहा.
तू घेऊनच फिरायला का
त्याला बी त्याला बी नाही टेडी.
भाई? असं काहीतरी कर, माझी पण होती अंजलीला लागली पाहिजे.
त्याला टेडी डेला गिफ्ट दिलंय त्याच्या.
अरे टेडी तो.
बघू दे.
काय? हा, काय नाही आता.
अरे हा बघू दे.
कशी अरे आमच्या रूमवर असे खूप सारे पडीक असतात.
तुम्हाला घेऊन देणार होता त्या दिवशी.
असलं.
तूच म्हणला होता घेऊन.
कशाला लागते ते?
तुम्हाला लागल लागल काय?
प्राजक्ताला दे.
इथं चिन्मयची नजर काढायची होती.
ते
अशी नको देऊ त्याला.
ए मरले ती ती कोणाचं तरी नाव.
कोणाचं नाव आहे?
कोणाचं नाव आहे रे सर?
एक सेकंड, पेन दे रे.
ए
शिवला आहे.
नाही, अंजली.
नको आहे. अंजली. लगेच द्या.
माझ्याकडे ते हे पण आहे, पिन पण आहे बरं का. मोबाईलची पिन लावतो तिला.
चला ना पुढे चला.
चले.
चला, एक
चला पुढं पुढं पुढं
उसका
थोडा फोटो काढायचा
आलो.
दिल फट गया था, मैंने सील दिया.
होता.
ए यार, ते माईक चला पुढं.
आता जास्त वेळ न घालवता आम्ही निघालो महात्मा गांधी यांच्या समाधीकडे. आता समाधीकडे जाताना ह्यांचं परत फोटोशूट चालू झालं. ह्यांचं म्हणजे पूर्ण म्युझियम बघायचं संपलं आमचं, पण ह्यांचं फोटोशूट काही संपत नव्हतं. बघूया म्हणलं आता यांचं फोटोशूट उरकस्तोवर थांबलो, निघालो म्युझियमसोबत परत एकदा सेल्फी घेण्यासाठी. आता हे पूर्ण व्ह्यू म्हणजे इतका मस्त येत होता ना, म्हणजे कुठं ताजमहाल कमी पडन म्हणजे यासारखा व्ह्यू इथं भेटत होता. तर जास्त टाइमपास न करता निघालो आम्ही ज्या महात्मा गांधी यांची अस्थी बघण्यासाठी पुढं.
चला तर आपण आलेलो आहोत.
होय चिन्मय, इकडे कधी वन आर के भेटन का? वन आर के.
इथं होणार के आ जाओ, दिखा दूंगा.
चलो.
इथं नको घेऊ त्या बारक्या पोरीला.
आता समाधी तर आम्हाला इथं तीन दिवस होतं, पण ह्यांच्याबद्दल आम्हाला काय माहिती नव्हतं. म्हणलं आता इथं माहिती असणार इथं कोण ना कोणतरी असन ज्यांना की यांना प म्हणजे पूर्ण पद्धतीने माहिती असन. तिथं आम्हाला एक म्हणजे त्यांचं सिक्युरिटी गार्ड सारखे एक माणूस होते, सिक्युरिटी गार्ड होते का तिथं देखरेख करायला ठेवलं होतं त्यांना. त्यांना म्हणलं माहीत असेल म्हणून त्यांना एकदा विचारावं म्हणलं या गोष्टीचं एकदा. मग ऋषीबाई ह्या आम्ही दोघं जण गेलो तिथं, म्हणजे त्यांना विचारायला की म्हणजे काय विषय आहे इथं, म्हणजे काय नेमकं काय रहस्य इथं, यांची समाधी बांधण्याचं काय कारण झालं ते वगैरे.
आप ही तो बताए, बता दीजिए, यूट्यूब पे डाल देंगे.
नहीं नहीं, हमको नहीं, इनको ही
थोड़े थोड़े दो शब्द में बताओ, दो शब्दों में क्या.
नहीं, आप पूछ लो फिर आप उनसे बात करिए, वो बताएंगे हमको।
हम हम भी आए उनके ही साथ है.
<laughs>
हम एक ही साथ आए हैं, बस मतलब इस जगह के बारे में बताओ हमें थोड़ा सा मालूम चलना चाहिए.
क्या बताएं?
एक काम क्या?
अंकल कैमरा देख के नर्वस ही हो गए थे, कुछ बता ही नहीं रहे थे. पर कुछ कोशिश के बाद अंकल ने बताना चाहा हमें और थोड़ा सा कैमरा दूर करके अंकल की फिर से इंटरव्यू लेने की सोची.
गांधी जी का यहाँ पर समाधि है और मेन समाधि राजघाट दिल्ली में है।
राजगढ़ दिल्ली में.
दिल्ली में सिर्फ अस्थि है यहाँ पर गांधी जी का, और उनका वाइफ का कस्तूरबा गांधी जी का समाधि है और महादेव देसाई का समाधि है।
ये वाले.
मतलब इधर गांधी जी रहते थे क्या?
हम्म, गांधी जी रहते थे, इक्कीस बाईस महीना इधर नजरबंद थे उस महल में।
क्यों?
अंग्रेजों ने आज़ादी का लड़ाई से रो, रोकना चाहता था, इसलिए इधर उनको कैद, पूरा उनका डिपार्टमेंट को इधर ही महल में कैद किए थे गांधी जी.
गांधी.
मतलब जब रोकना चाहते थे तब तो उनको मतलब इधर रखा था तहखाना में.
सभी लोग, हाँ, सभी लोग उनका ग्रुप का इधर ही थे, सिर्फ वही छूट के वो दिल्ली चले गए थे.
मतलब गांधी जी इधर रह गए, बाकी सब चले गए.
नहीं नहीं, गांधी
नहीं, गांधी जी चले
गांधी
जी चले गए.
गए, इधर ही रह गए.
गांधी जी चले गए, बाकी सब इधर रह गए. फिर जो उनके साथ लोग थे उनकी मतलब जिस जगह में ज़्यादा बनाई नहीं, गांधी जी के बारे में ज़्यादा इधर बातें हुई, मतलब इधर समाधि बनाई, म्यूजियम बनाया उनके नाम का, ऐसा क्यों?
हाँ, समाधि उनका कस्तूरबा जी का निधन हो गया, उनका वाइफ का, और महादेव देसाई उनका सचिव थे गांधी जी का, और कस्तूरबा गांधी जी के साथ में रहते थे.
हाँ. हम्म,
तो ये जिसका ये सोलह एकड़ जमीन है ना, आगा खान नाम था उनका, तो आगा खान साहब ने ये दान कर दिया गांधी जी को, इस वजह से.
हाँ, दान कर दे. मतलब आगा खान नाम के कोई आदमी थे जिनकी ये ज़मीन थी पूरी के पूरे, उन्होंने मतलब भारत सरकार को या गवर्नमेंट को दे दी उनके नाम पर.
हम्म हाँ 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 बराबर.
मतलब वो महात्मा गांधी जी की समाधि आज और ये उनके
अस्थि, हाँ, कस्तूरबा गांधी जी की समाधि,
ये कस्तूरबा गांधी और वो तीसरे
महादेव देसाई
महादेव देसाई, वो कौन थे उनके?
सचिव थे.
सचिव थे मतलब इसमें.
हम्म.
ठीक है,
Thank you.
Thank you. यांच्या सांगण्यावरून एक गोष्ट कळाली, तर महात्मा गांधीची समाधी नसून त्यांची अस्थी इथं ठेवण्यात आली होती. आता तिथून बाहेर पडलो आम्ही. बाहेर पडताना आम्हाला इथं वेगळाच प्रकार बघायला भेटला. आता तिथं चौघीत पाच जण मुली आहेत ना, पत्त्याचा गेम रंगला होता इथं, अक्षरशः पत्त्याचा गेम चालू होता. पण आम्ही तिथे इग्नोर करून निघालो दुसरीकडं. आता दुसऱ्या बाजूला निघाल्यानंतर एका बाजूला सगळं हरियाली आणि दुसऱ्या बाजूला पूर्णपैकी म्हणजे जास्त काही नव्हतं बघण्यासारखं, पण तरी पण त्या साईडला आम्हाला वेगळीच प्रकारची हरियाली जरा बघायला भेटली.
खारुताई, खारुताई.
आपली भारतीय संस्कृती बिघडायला हेच कारण सगळ्यात मोठं आहे. खारुताई आहे. तर ह्या साईडला हरियाली नव्हती पण फुलपाखरं होती. मग जरा दोन तीन फुलपाखराचा थोडा आम्ही अजून शोध घेतला. त्यानंतर आम्हाला दोन तीन फुलपाखरं अजून बघायला भेटली. आता हे बघा, इकडे एक बसलेलं होतं, म्हणजे दोन तीन होती अजून, इकडे एक होतं, म्हणजे दोन तीन ठिकाणी बघायला भेटली. मग तर नको त्यांना त्रास द्यायला, चला थोडं आपण आपले गावकरी माणसं इथं भेटली होती आपल्याला. हे सानिका Pharate यांचं नाव होते. आमच्या गावाकडचीच एक विद्यार्थिनी होती जी आमच्याच क्लासरूममध्ये शिकत होती. म्हणलं आता हे पण म्युझियमसाठी आलेली आहे, आम्ही तिथं फोटोशूटसाठी चाललो होतो, तर एक ह्यांना म्युझियम बघून कसं वाटलं त्यांना यांना विचारावं. त्यामुळे ह्यांची आता थोडासा माईक देऊन म्हणलं की बोला, तुम्हाला ह्याच्याबद्दल काय वाटलं?
मी इथे पाहायला आले पॅलेस.
पॅलेस पाहिलं. कुणाचं पॅलेस तो?
गांधी, महात्मा गांधी.
महात्मा गांधींचा.
ही जमीन कुणाच्या नाव वगैरे काय?
आम्हाला एवढं माहिती.
मला इथे येऊन जेवढा इतिहास कळला मी तेच प्रश्न ह्यांना विचारले. आता आमचे गावकरी सुद्धा इथं म्हणजे म्युझियम बघता बघता फोटोशूटसाठी झाले होते. आता म्हणले ह्यांना विचारण्यापेक्षा जरा आमच्याच सोबत जरा ऋषी दादानी होते तर ह्यांची पण थोडीशी मजा घेऊ ह्यांना.
आता एवढं आपल्याला त्यांनी इतिहास समजून सांगितलं. आता तुम्ही भाषेत तुम्हाला किती इतिहास समजला ते आम्हाला सांगा.
मग काय ऋषी भावांचं उत्तर ऐकू आम्हाला जरा चक्कर आले का झाली.
गांधीजी गांधीजी हे गांधी होते. <laughs> आम्हाला माहिती ते गांधी होते आणि ते गांधीच होते. एवढं आज सोडून आम्हाला काहीच माहित नाही. हा आमचा इतिहास माहिती ना. मोहनदास करमचंद गांधी हे गांधी होते. त्यांच्या बायकोचं नाव कस्तुरबा गांधी.
पण त्यांनी केलं तर काय नेमकं, कशामुळे त्यांचं एवढं मोठं नाव?
त्यांनी
मला नाही असं नाही वाटत की बाबा ऋषिकेशचं पण मोठं नाव असावं की काय.
ऋषिकेशचं नाव मोठंच आहे रे, ऋषिकेश.
ऋषिकेश चार अक्षराचं नाव आहे त्याचं.
जर माझा माझा मित्र आहे चिन्मय, त्याला सगळा इतिहास माहिती आहे.
चार नाही, मी नको मला.
एकदा तुम्ही त्याच्यासोबत आहे ना बोला. चिन्मय सांगा तुम्ही.
मग हे सगळं झाल्यानंतर थोडा आम्ही पण आराम केला, पण चिन्मय भाईची काय अजून सकाळ झाली नव्हती. मग ऋषीभाईंनी पाणी टाकून त्यांची सकाळ केली. सकाळ झाली, सकाळ झाली सकाळ. नंतर मग चिन्मय भाऊ उठल्यानंतर मग सगळं बॅगा बिगा उरकल्यानंतर निघालो आम्ही सगळं परत बाहेरच्या दिशेने. तर बाहेरच्या दिशेने निघता निघताच परत ह्यांचं काय सुचलं मध्येच की फोटोशूट करायचं.
बाई मग अजून थांबलाय फोटो काढण्यासाठी, पण ह्याचा फोटोच काढा ना कोण.
भायाला कोणी
कसं वाटतंय तुम्हाला?
आता फोटो काढायला आलो तर मध्ये होते ही
ए थांब.
असं झालं का?
लोक असतात मीडियावाले जी खरी गोष्ट नाही दाखवत.
तर गौरव भाऊ काढीत होते फोटो, तर म्हणलं थोडं जरा पुढं जाऊन व्ह्यू करून आपल्या जरा याचा.
वरचं पण आलं पाहिजे.
एवढ्या एवढ्या उन्हात मॅडम तिकडे फोटोसाठी थांबल्या. मुलगी, मुलगा, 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 मुलगी, मुलगा तिकडं मुलगी.
मुलगा आहे.
आणि वराड कुठे तुमचं?
वरड आहे काय? वरड आहे हे काय वरड आहे तिथलं का?
नवरदेव कुठे?
देवर देवर देव माग.
लावतो आम्ही या नवरदेवाचं लग्न. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि Sam Pharate like, subscribe आणि फॉलो करायला विसरू नका.